ठाण्याच्या अतिरिक्त पाण्यासाठी मुंबई महापालिकेच्या हालचाली. आमदार संजय केळकर यांची दोन्ही महापालिका अधिकाऱ्यांशी संयुक्त बैठक. मुंबई महापालिकेच्या कोट्यातून ठाणे महापालिकेला अतिरिक्त 50 एमएलडी पाणी मिळावे यासाठी आमदार संजय केळकर यांनी आज दोन्ही महापालिकेच्या संबंधित अधिकाऱ्यांची मुंबईत संयुक्त बैठक घेतली. यावेळी मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी आणि अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी सकारात्मक प्रतिसाद दिला असून अधिकाऱ्यांना तांत्रिक अडचणी दूर करून कार्यवाहीचे निर्देश दिले आहेत. ठाण्याला विशेषतः घोडबंदर परिसर, बाळकुम, कोलशेत, ढोकाळी आदी भागात पाणी टंचाई भेडसावत आहे. अशात आणखी नवनवीन गगनचुंबी इमारती उभ्या राहत आहेत. त्यामुळे भविष्यात पाण्याचा तुटवडा आणखी मोठ्या प्रमाणात भासणार आहे. त्यादृष्टीने आमदार संजय केळकर यांनी अधिवेशनात अनेक वेळा वाचा फोडली असून ठाणे महापालिकेसह मुंबई महापालिकेकडे पाठपुरावा सुरू केला आहे. आज श्री. केळकर यांनी मुंबई महापालिकेचे आयुक्त भूषण गगराणी यांची भेट घेऊन चर्चा केली. तसेच पाणी पुरवठा विभागाची जबाबदारी असलेले अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांचीही भेट घेतली. त्यानंतर मुंबई महापालिकेचे उपजल अभियंता पराग शेठ, कार्यकारी अभियंता जयंत खराडे, प्रकाश खराडे, ठाणे महापालिकेचे पाणी पुरवठा विभागाचे कार्यकारी अभियंता विनोद पवार, श्री. कुलकर्णी यांची संयुक्त बैठक घेऊन चर्चा केली. ठाणे शहराला मुंबईकडून मिळणाऱ्या नियोजित 50 एमएलडी पाण्यापैकी 25 एमएलडी पाणी आधी तातडीने मिळावे याबाबत श्री. केळकर यांनी आग्रह धरला. अतिरिक्त आयुक्त अभिजित बांगर यांनी ठाणे महापालिकेला अतिरिक्त पाणी देता येईल असे सांगितले. याबाबत असलेल्या तांत्रिक अडचणी दूर करून कार्यवाही सुरू करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले.
ठाणे शहराची, विशेष करून घोडबंदर भागातल्या आणि कोलशेत, ढोकाळी, बाळकुम या सगळ्याच भागातल्या लोकांची पाण्याची तहान भागण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करतो आहे. पाणीपुरवठा खातं हा त्या दिवशी मी म्हणजे 4 दिवसापूर्वी मुंबई महापालिकेकडनं 50 MLD पाणी मिळावं म्हणून जे ठाणे महापालिकेने त्यांना पत्र दिलं आहे आयुक्तांनी, मी देखील त्यांना पत्र दिलं आहे. तर त्या पार्श्वभूमीवर मी गगराणी साहेब जे आयुक्त आहेत मुंबई महापालिकेचे त्यांचीही भेट घेतली. पाणी पुरवठ्याची ज्यांच्यावर जबाबदारी आहे ते बांगर साहेब, ते आता ठाण्यालाही आयुक्त होते, त्यांचीही भेट घेतली आणि त्यांनी अतिशय सकारात्मक असा प्रतिसाद दिला की पाणी देता येईल आम्हाला, पण टेक्निकल ज्या काही अडचणी आहेत तर त्याच्यासंबंधी त्यांनी ताबडतोब फोन देखील केले त्यांच्या अधिकाऱ्यांना आणि त्या पार्श्वभूमीवर ठाणे महापालिकेचे पाणीपुरवठ्याचे अधिकारी आणि BMCचे अधिकारी यांची एकत्रित आज आम्ही चर्चा केली. आज इथेच पाणीपुरवठाचं जे केंद्र आहे BMCचं, त्या ठिकाणी आमची बैठक झाली आणि त्या पार्श्वभूमीवर कशा पद्धतीने द्यायचं याचेही निश्चित झालेलं आहे. आता वरळीला जे त्यांचे प्लॅनिंग डिपार्टमेंटची अधिकारी बसतात त्यांच्याबरोबर एक मीटिंग होऊन सुरुवातीला 50 MLDपैकी 25 MLD तातडीने मिळण्याच्या दृष्टीने जो पाठपुरावा करतो आहोत आम्ही, तर त्याला निश्चितपणे आम्हाला यश मिळेल असं वाटतं आहे. कारण की स्वतःचा स्रोत नाही आहे ठाणे महापालिकेचा, त्यामुळे निरनिराळ्या ठिकाणाहून पाणी घ्यायला लागतं. पुढच्या दृष्टीने देखील जो ॲक्शन प्लॅन बनवलेला आहे तो पुढच्या या 6 महिन्यामध्ये अंमलात आणण्यासाठी मी स्वतः शासनाकडे आणि TMCकडे पाठपुरावा करणार आहे.